नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी चरित्र सार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. येत्या दोन डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे. पद्मपुराणामध्ये महालक्ष्मीने स्वतः असे सांगितले आहे की जो कुणी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत करेल त्याला कधीही धनधान्य समृद्धीची कमी पडणार नाही. त्याच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल. त्यामुळेच या महिन्यामध्ये बऱ्याच स्त्रिया महालक्ष्मीचे गुरुवारचे व्रत करतात. मार्गशीर्ष महिना अत्यंत पवित्र महिना मानला जातो. अत्यंत पवित्र समजल्या जाणाऱ्या अशा या मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मीचे हे व्रत केल्याने घरामध्ये सुख, शांती, वैभव, ऐश्वर्याची प्राप्ती होते. आयुष्यातील दुःख, संकट, त्रास यांचा नाश होतो आणि सांसारिक अडचणीतूनही मार्ग सापडतो. तर अशा या मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मी व्रताची माहिती आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर या वर्षी म्हणजेच दोन हजार चोवीस मध्ये मार्गशीर्ष महिन्याचे चार गुरुवार आले आहेत. तुम्हाला या चारही गुरुवारी पूजा मांडणी करून उपवास करायचा आहे. त्यातील पहिला गुरुवार हा पाच डिसेंबरला येत आहे. दुसरा गुरुवार हा बारा डिसेंबरला असणार आहे. तिसरा गुरुवार एकोणीस डिसेंबरला आणि चौथा गुरुवार हा सव्वीस डिसेंबरला येत आहे. या चारही गुरुवारी तुम्हाला महालक्ष्मीचं व्रत करायचं आहे. या महालक्ष्मी व्रताची पूजा मांडणी तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकता आणि पूजा करून झाल्यानंतर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी महालक्ष्मी व्रतकथा वाचायची आहे. तसेच महालक्ष्मी मंत्राचा किंवा नवार्णव मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. समजा तुम्हाला पहिल्याच गुरुवारी मासिक धर्म असेल तर तुम्हाला पूजा मांडणी स्वतः करता येणार नाही, परंतु तुमच्या घरात जर दुसरं कुणीही मांडणी करू शकणार असेल तर तुम्ही त्यांच्याकडून ही पूजेची मांडणी करून घेऊ शकता. तुम्ही फक्त उपवास करावा किंवा तुम्हाला गुरुवारच्या दिवशीच काही कामासाठी, कार्यक्रमासाठी बाहेर जावं लागलं तरीही तुम्ही फक्त उपवास करू शकता. त्यानंतर ज्या महिलांना फक्त पूजा मांडणी करणं शक्य आहे परंतु तब्येतीच्या कारणास्तव उपवास धरू शकत नाहीत तर अशांनी उपवास नाही केला तरीही चालणार आहे, कारण आपल्या शरीरापेक्षा दुसरं काहीच महत्त्वाचं नसतं. त्यानंतर या उपवासामध्ये तुम्ही दिवसभर फळं, दूध, दही, चहा, कॉफी घेऊ शकता. शक्यतो गोड खाऊनच हा उपवास करायचा आहे, परंतु तुम्हाला सहन होत नसेलच तर तुम्ही साबुदाण्याची खिचडी, भगर, बटाटा, वेफर्स असे पदार्थ खाऊ शकता. त्यानंतर मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास हा दिवसभर धरून संध्याकाळी सोडायचा आहे. संध्याकाळी पूजेसमोर धूप दीप लावून गोडाचा नैवेद्य दाखवावा आणि त्यानंतर महालक्ष्मीची आरती करावी आणि मगच उपवास सोडायचा आहे. त्यानंतर शुक्रवारी सकाळी स्नान झाल्यानंतर आधी देवी पुढे दिवा अगरबत्ती लावावी, साखरेचा नैवेद्य दाखवावा आणि मग थोड्या वेळाने पूजा उचलावी. त्यानंतर मार्गशीर्ष गुरुवारची पूजा मांडणी कशी करावी यावर पुढे व्हिडिओ येणारच आहे, त्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्यानंतर या महालक्ष्मी व्रताचं उद्यापन तुम्हाला चौथ्या गुरुवारी म्हणजेच सव्वीस डिसेंबरला करायचं आहे.
समजा तुम्हाला काही कारणाने चौथ्या गुरुवारी उद्यापन करणं शक्य नाही झालं तर येणाऱ्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता. तसेच महालक्ष्मी व्रताला सुरुवात करताना पहिल्याच गुरुवारी या व्रताचा संकल्प करावा, कारण संकल्प केल्याशिवाय कुठलीही सेवा पूर्ण होत नाही. त्यानंतर मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत हे कुणीही करू शकतं, म्हणजे स्त्री, पुरुष, मुलं, मुली कुणीही करू शकतं. समजा तुम्ही आतापर्यंत मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करत होता, परंतु काही कारणाने एखादं वर्ष राहून गेलं तरीही तुम्ही आता नव्याने सुरुवात करू शकता. त्यानंतर पूजेला बसताना महिलांनी साडी नेसावी, हातामध्ये काचेच्या बांगड्या असाव्यात, कपाळावर कुंकू असावं आणि दिवसभर महालक्ष्मीचं नामस्मरण करावं. त्यानंतर महालक्ष्मी व्रताचे काही नियम आहेत, ते असे की मार्गशीर्ष गुरुवारी सकाळी लवकर उठावं, पहिले स्नान झाल्यानंतर देवपूजा करून घ्यावी आणि या पूजेची तयारी करावी. त्यानंतर दुसरा नियम म्हणजे मार्गशीर्ष हा पूर्ण महिना मांसाहार करू नये. त्यानंतर गुरुवारच्या दिवशी घरामध्ये वादविवाद होऊ देऊ नयेत. त्यानंतर संध्याकाळी दिवे लावल्यानंतर घराचा मुख्य दरवाजा हा एक तासभर तरी उघडा असावा, कारण या वेळामध्ये महालक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. त्यानंतर गुरुवारच्या दिवशी घरातील तांदूळ, साखर, मीठ अशा गोष्टी कुणी मागितल्या तरीही कुणाला देऊ नये. तर असे हे साधे सोपे महालक्ष्मी व्रताचे नियम आहेत. अशा प्रकारे जो कोणी भक्तिभावाने आणि मनापासून महालक्ष्मी व्रत करतो त्याच्या आयुष्यातील दुःख, संकट, त्रास नष्ट होतो आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. लक्ष्मी मातेचा अखंड वास तुमच्या घरामध्ये राहतो. तर ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच माहितीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.